नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
शिवशाहीर संजय जाधव मिणचेकर यांच्या पुढाकाराने आयोजित केलेल्या कृतज्ञता सोहळ्याला मोठा प्रतिसाद मिळालाय. या सोहळ्यात युथ बँकेचे संचालक व सुरभीचे अध्यक्ष विश्वासराव पाटील भाऊ यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आलाय. त्याचवेळी लोककलेचा अभ्यासक म्हणून कार्यरत असलेले प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांचा देखील विशेष सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या वेळी व्यासपीठावर आदर्श गुरुकुल शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा डॉक्टर दत्तात्रय घुगरे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत लोककलेचे महत्त्व आणि समाजासाठी कार्य करण्याची गरज यावर सखोल विचार मांडलेत. शिवशाहीर संजय जाधव यांनी सत्कार करताना सर्व मान्यवरांचे आभार मानलेत आणि समाजकार्य करणाऱ्यांचा सन्मान ही आपल्या संस्कृतीचा भाग असल्याचे प्रतिपादन केले. या कार्यक्रमाला ग्रामस्थ, तरुण कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृतज्ञता व्यक्त करत समाजहितासाठी कार्य करणाऱ्यांचा सन्मान करण्याचा हा उपक्रम प्रेरणादायी ठरलाय. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.